हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Alternative. Alternativeचा मराठीत अर्थ पर्यायी, वैकल्पिक, विकल्प, पर्याय, ऐवजी गोष्ट, नेहमीपेक्षा किंवा पारंपरिकतेपेक्षा वेगळे होत आहे. Alternativeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I had no alternative but to accept his offer. दुसरा वाक्य आहे, Alternative medicines are gaining greater acceptance among people. तिसरा वाक्य आहे, Have you got an alternative suggestion? चौथा वाक्य आहे, We returned by the alternative route. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.